बघा, सात पूर्णांक एक छेद दोनच्या तीस टक्क्याची किंमत साठच्या टिंब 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 अर्थात किती टक्क्याबरोबर असेल असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, सात पूर्णांक एक छेद दोन या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं प्रथमतः अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करा. करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे. छेदस्थानी छेद जसाच्या तसा म्हणजे पंधरा छेद दोन, बेसाती चौदा आणि एक पंधरा, छेद छेदस्थानी जसाच्या तसा. आता या पंधरा छेद दोन म्हणजेच सात पूर्णांक एक छेद दोनचे तीस टक्के किती हो असा प्रश्न मनाशी करा. पंधरा छेद दोन आता तीस टक्के मांडत असताना अपूर्णांक स्वरूपात तीस छेदस्थानी शंभर असे मांडा. हा भाग गेला पंधरानं, पंधरा गुणिला पंधरा छेदस्थानी शंभर, अंशातील हा गुणाकार दोनशे पंचवीस छेदस्थानी शंभर. आता हा भागाकार येतो दोन पॉईंट पंचवीस एवढा. याचा अर्थ सात पूर्णांक एक छेद दोनचे तीस टक्के बराबर दोन पॉईंट पंचवीस होत. मग हे दोन पॉईंट पंचवीस साठच्या किती टक्क्याबरोबर असा प्रश्न. म्हणून अंशस्थानी दोन पॉईंट पंचवीस लक्ष द्या, छेदस्थानी साठ सोबत गुणिला शंभर. हे दोन पॉईंट पंचवीस साठच्या किती टक्क्याबरोबर म्हणून गुणिला शंभर. टक्केवारी या प्रकरणात शंभर ही संख्या गृहीत धरून उत्तराप्रत पावलं टाकली जात असतात. लक्ष द्या, इथं या शून्याला हा शून्य गायब, दोन पॉईंट पंचवीस सोबत गुणिला दहा आहे, छेदस्थानी सहा, अंशातील हा गुणाकार म्हणजे बावीस पॉईंट पाच, छेदस्थानी सहा, समोर हा भाग तीन पॉईंट पंच्याहत्तर न जातो वाटल्यास देऊन पहा. आणि तीन पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे काय तर पावणे चार. पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये कसे मांडले जातात तर अशा पद्धतीने. वाटल्यास याचं अंशाधिक निरूपण चार त्रि बारा, बारा तीन पंधरा आणि छेदस्थानी चार, पंधरा छेद चार हा भाग द्या, तीन पॉईंट पंच्याहत्तर एवढा येतो का बघा. सात पूर्णांक एक छेद दोनच्या तीस टक्क्याची किंमत साठच्या तीन पूर्णांक तीन छेद चार. हे आलं लेकरांनो काय तर टक्के. मात्र ही गोष्ट लक्षात ठेवा, ही आहे टक्के.
तीन पूर्णांक तीन छेद चार टक्क्या बरोबर असेल. हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. शेकडेवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता Simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका, यासाठी की प्रश्न लगेचच सापडेल. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.